भारतीय जनता पार्टी जनसेवा सेवा भावी संस्था आर पी आई आठवले गट यांच्या संयुक्त विद्यमाने पाचशे छात्रांचे वाटप करण्यात आले घाटकोपर येथील एकशे पंचवीस वार्ड क्रमांकातील शहीद स्मारक सभागृह येथे छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या पत्नी सौ सीमाताई आठवले यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले यावेळी भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष व जनसेवा सेवाभावी संस्था घाटकोपरचे अध्यक्ष मुकुंद काकड आर पी आय आठवले गट महिला तालुका अध्यक्ष सौ भारती गुरव जनसेवा उपाध्यक्ष सचिन सकट जनसेवा सचिव रामदास भोर जनसेवा कार्याध्यक्ष सौ सुरेखा का घुगे तालुकाध्यक्ष आरपीआय आठवले गट राजाभाऊ गांगुर्डे सचिन सकट जनसेवा खजिनदार सौ विमल सांगळे भाजप नेत्या सौ प्रीती उपाध्याय जनसेवा सदस्य नंदू साठे इंजिनियर अक्षय घोगे विशाल काकड आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते